तर दाखवून देतो मी काय रिझल्ट आपल्याला भेटलेला आहे मित्रांनो. तर बघू शकता इथे आपला जो रोग आहे तो बघा पूर्ण कवर इथे झालेला आहे. कोणी सरकी सल्ला कोणी देत नाही, पण एक असे अन्न निर्मात्याचे असे जनक आहे ज्यांनी आपल्याला खूप चांगली माहिती दिली. आणि बघू शकता इथे संपूर्ण आपला ब्लॅक थ्रिप्स जो आहे तो मृत्युमुखी पडलेला आहे. तर राम राम मंडळी, पुन्हा एकदा घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ काजे बंधू फार्म्समध्ये. मी आकाश काजे तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे मित्रांनो. बरेच दिवसापासून आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केले नाही आहे, कारण की माझी प्रकृती थोडीशी खराब होती, त्यामुळे मी घरीच होतो. आणि आता आपण आपल्या शेतामध्ये आलेलो आहे फवारणी व्यवस्थापन करण्यासाठी. आजच्या या स्थितीला खूप भयानक प्रमाणात याच्यावर कोकडा आलेला आहे. हे बघू शकता तुम्ही किती डेंजर कोकडा आलेला आहे. कुठे कुठे तर लय भयानक आहे, मलाही पाहा वाटत नाही आहे. आपण करून दाखवणार आहे. तर यासाठी असे जर तुमच्या मिरची पिकावरचे पानं जर झाले असेल, तुम्हाला याला नील करायचं असेल, बरोबर करायचं असेल, तर आपल्याजवळ एक जबरदस्त असं कॉम्बिनेशन आहे. तर आपण कॉम्बिनेशन सांगण्याच्या आधी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण फवारणी कशासाठी घेत आहे, तर आपल्या मिरची पिकावर सध्या थ्रिप्स, मावा, तुडतुडा, अळ्या सगळं प्रमाणात आपल्या याच्यावर आहे, पण जास्त प्रमाणात आपल्या याच्यात ब्लॅक थ्रिप्स आणि व्हाईट फ्लाय याचा प्रादुर्भाव जास्त आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला याच्यावर कंट्रोल करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासोबत आपला बाकीचा पण कंट्रोल होऊन जाणार आहे. पांढरी माशी, तुडतुडा हे तर होऊनच जाणार आहे बाकी सगळं. तर फवारा तुम्हाला मी दाखवून देतो आणि तेच फवारणी तुम्ही करा. कॉम्बिनेशन जे आहे ते खूप जोरदार आहे, खूप भयानक कॉम्बिनेशन आहे. आणि फवारणी आपण या पूर्ण प्लॉटवर घेणार आहे. बघू शकता याच्यावर पण रोग आहे. कुठे तसं सांगता येत नाही की रोग नाही आहे, रोग खूप आहे. आपण याच्या आधी SLR घेतला होता, SLR आणि प्रोफेक्स सुपर घेतला होता, पण त्याचा रिझल्ट आपल्याला काहीच आला नाही आहे. 7 दिवसाआधीच फवारा घेतला होता, 6-7 दिवसाआधी, त्याचा रिझल्ट आपल्याला नाही आला आहे. पण आता आपण त्याच्यावर एक कॉम्बिनेशन घेणार आहे. कॉम्बिनेशन बघून घ्या आणि व्हिडिओच्या शेवटीला आपण याचे रिझल्ट पण दाखवणार आहे आणि एक बोनस टिप पण देणार आहे. तर बघा इथं आपण घेतलं आहे रोगर. रोगर आणि आशा टापचा असं खतरनाक गहरा कॉम्बिनेशन आहे, जे तुमच्या मिरची पिकावरील सगळेच कीटक कंट्रोल करणार आहे, जे पण कोणते असेल तेवढे पण.
तर बघू शकता, ब्लॅक थ्रिप्ससाठी तर एक नंबर काम करणार आहे हे कॉम्बिनेशन. तर टाटा कंपनीचं येतं, त्यात बघा डायमिथोएट 30% आहे EC फॉर्म्युलेशनमध्ये. त्याच्यामध्ये आहे ॲसिफेट 75% SP फॉर्ममध्ये आणि त्याच्यासोबत आपण घेतलं आहे क्लोरोफॉरिपस. हे 20%मध्ये घेतलं आपण क्लोरोफॉरिपस. हे कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता तुम्ही. याचं कॉम्बिनेशन खूप भारी होणार आहे. आणि याचा डोस आपण घेतला 40 ग्राम आणि याचा घेतला आहे आपण 30 ml रोगरचा आणि याचा घेतला आहे आपण 50 ml प्रतिपंपाला. मी प्रतिपंपाचा 20 लिटरच्या पंपाला हिशोब सांगत आहे. आणि आपण साईज चार्जर घेणार आहे मिरची वाढण्यासाठी SCTचं. तर असा संपूर्ण आपला फवारा आहे. बुरशीनाशक हे नक्की वापरा प्रत्येक फवाऱ्याला. आपण वापरत आहे M45. तुम्ही तुमच्या हिशोबाने कोणतं पण वापरू शकता. तर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो आपल्या व्हिडिओमध्ये. 18 फेब्रुवारीला ह्याच्यामध्ये आपण घेतलं होतं रोगर, त्यासोबत घेतलं होतं आपण ॲसिफेड आणि क्लोरोफॉरिपस. हे जे तिन्ही कॉम्बिनेशन घेतलं होते, हे घेतलं होतं आपण मुख्यत्वे ब्लॅक थ्रिप्ससाठी, जो फुलामध्ये आपल्याला दिसतं. फुलामध्ये जे काळे काळे असतात ते असतात ब्लॅक थ्रिप्स आणि ते आपल्या पिकामध्ये खूप भयानक बेकार नुकसान करतात. त्याच्यावरच नियंत्रण करण्यासाठी आपण खूप महाग महाग औषधं मारतो, पण त्याचा रिझल्ट आपल्याला भेटत नाही. पण आपण एक असा नुस्खा वापरला आहे, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली वापरला आहे त्यांना खूप मनापासून धन्यवाद. अन्नपूर्णा निर्मात्याचे जनक दादा आपले, त्यांना खूप मोठं आभार, कारण की त्यांच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला हे कॉम्बिनेशन लाभलेलं आहे आणि त्याच्यापासून आपल्याला खरंच फायदा झालेला आहे. तर दाखवून देतो मी काय रिझल्ट आपल्याला भेटलेला आहे मित्रांनो. तर बघू शकता, इथे आपला जो रोग आहे तो बघा पूर्ण कवर इथे झालेला आहे. बघा किती मस्त कवडे लच्च पाने झालेले आहे इथे. आणि तुम्हाला आता मी फूल पण दाखवतो. तर बघा, फुलातलं संपूर्ण इथे गायब झालेलं आहे. कोणी सरकी सल्ला कोणी देत नाही, पण एक असे अन्न निर्मात्याचे असे जनक आहे ज्यांनी आपल्याला खूप चांगली माहिती दिली. आणि बघू शकता, इथे संपूर्ण आपला ब्लॅक थ्रिप्स जो आहे तो मृत्युमुखी पडलेला आहे. तुम्हाला दिसणारच नाही कुठे. आणि हाच जो आपल्याला रिझल्ट भेटला आहे त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला अजूनही जर झाडं पाहायचे असेल तर मी अजूनही दाखवतो तुम्हाला. बघू शकता, जे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघत असाल किती बेकार प्रमाणात याच्यावर रोग होता, पण आता सध्या या कंडिशनला तुम्ही बघा, काहीच रोग आपल्या मिरचीवर नाही आहे. खूप 50% आपल्या मिरचीवरचा रोग कव्हर झालेला आहे. हे जे पान दिसत आहे तुम्हाला, हे पूर्ण असं चिमलं होतं, पूर्ण असं कोकडा झालेलं होतं, पण आता हे पान बघा किती छान बनलेलं आहे. तर आता इथे आपण दुसरं कॉम्बिनेशन जे घेत आहे, डेलिगेट आणि प्रोपेक्स सुपर. डेलिगेट आणि प्रोपेक्स सुपर आपण दुसरं कॉम्बिनेशन घेत आहे. त्याच्यावर आपल्याला चांगला 50% आता रिझल्ट भेटला आहे आणि 50% अजूनही चांगला भेटेल, 30-40% भेटेल. आणि तिसरा जो फवारा घ्यायचा आहे तो आहे देशी दारू, प्यायची नाही आहे भाऊ, फवारायची आहे देशी दारू. आणि आपल्याला घ्यायचा आहे प्रोक्लेम म्हणजे शेवड्या, ते आपल्याला मारायचं आहे आणि आपला रिझल्ट एक नंबर भेटणार आहे. लोकांच्या चुत्या लोकांच्या मागं लागू नका. कोणी तुम्हाला म्हणत असेल ब्लॅक थ्रिप मरत नाही तर त्याला मायजवळ आणा. हे लय चुत्या लोक आहे याच्यात, लय चुत्या लोक आहे भाऊ. कोणी सांगते आपल्याला ब्लॅक थ्रिप्स मरत नाही, मग माय कसा मेला, मग माय काय सोयरे आहे का ते मरणार आहे म्हणून? तर असं नाही आहे मित्रांनो. तुम्हाला जर लोक सांगत असेल ब्लॅक थ्रिप मरत नाही, लय महाग महाग औषध मार लागते, तर हे चुकीची गोष्ट आहे. सांगितलं होतं कोणातरी मारायला, शिनवा पडते आपल्याला 650 रुपयाचं ते बॉटल पडते आणि त्याच्यात दोनच पंपे होतात फक्त. दोन पंपे काय त्या मायाबीन दोन पंपात काय होईल माय भेंड. तर माय आपला जो फवारा आहे त्याला 1200 रुपये खर्च लागला आहे. 1200 रुपयामध्ये आपल्याला अजूनही फवारा उरलेलाही आहे, डबल अजून झांगडबुट्टा करू यायचा. पण आताचा आपला एक नंबर रोग कंट्रोल झाला. तुम्हाला दाखवा फुलं आहे का, हे बघा. कुठंच तुम्हाला थ्रिप्स काय म्हणते त्याला, तो काळा मावा काय म्हणते रे, ब्लॅक थ्रिप्स दिसणार नाही मित्रांनो, पुरा मेला आहे भाऊ. तर असा होता आपला व्हिडिओ आणि धन्यवाद खरंच. अन्न निर्माता जे दादाचं नावच नाही राजा, लय खतरनाक नाव आहे तिथं. तर जे पण दादा आहे मनापासून धन्यवाद. असेच व्हिडिओ तुम्ही आमच्यासाठी आणत राहा आणि आम्ही असाच प्रतिसाद तुम्हाला देत राहू. खरंच धन्यवाद. आणि ब्लॅक थ्रिप्स मेला भाऊ, तुम्हाला मारत असेल तर हेच कॉम्बिनेशन मारा आणि तुमचा रिझल्ट तुम्ही घ्या. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय गजानन.